नरखेड येथे एकता दौड चे आयोजन. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री आणि देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त नरखेड पोलीस स्टेशनच्या वतीने एकतेचा संदेश देणारा Run for Unity एकता दौडचे भव्य आयोजन सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित कदम साहेब यांच्या विशेष उपस्थितीत एकता दौडचे आयोजन करण्यात आले. एकतीस ऑक्टोबर सकाळी सहा वाजता या एकता दौडची सुरुवात पोलीस मुख्यालय येथून झाली. ही दौड शहरातील मुख्य मार्गाने स्टेट बँक चौक, बाजार चौक आणि शेवटी पोलीस मुख्यालय येथे येऊन पोहोचली. शहरातील सर्व नागरिक, प्रशासनिक अधिकारी, पोलीस पाटील, होमगार्ड सैनिक तसेच कर्मचारी, राजनैतिक आणि सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते तसेच शाळा कॉलेजमधील सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे नरखेड पोलीस स्टेशन मुख्यालय येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित कदम साहेब, त्याचप्रमाणे मुख्यालयातील सर्व पोलीस कर्मचारी, शिपाई यांनी या एकता दौडमध्ये सहभाग घेतला. एक भारत श्रेष्ठ भारत च्या अंतर्गत एकता दौड या कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय एकता, देशभक्ती आणि सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला. आपल्या मार्गदर्शनात अजित कदम साहेब म्हणाले, शरीराचे आरोग्य आणि मनाचे समाधान हे दोन्ही चालण्याने टिकून राहते. नेहमी चालणे हे आरोग्यासाठी हितकारक असते. शेवटी कार्यक्रमाचा समारोप नरखेड पोलीस ठाण्याच्या परिसरात करण्यात आला. यानिमित्त शंभर मीटर धावण्याची एक स्पर्धा ठेवण्यात आली. या स्पर्धेत वेगवेगळ्या पाच गटात प्रथम येणाऱ्या विजेत्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यामध्ये अंकुश धुर्वे पोलीस पाटील सारडी, शुभम गिरटकर होमगार्ड सैनिक नरखेड, तसेच गौरव रेवतकर, अमोल मदनकर, तर ज्येष्ठ नागरिक गटात पुरुषोत्तमजी थोटे योगगुरू यांनी प्रथम क्रमांक पटकावला. या सर्वांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पोलीस स्टेशन नरखेडच्या सर्व चमूने विशेष सहकार्य केले.